शेतकऱ्यांना आता दहा हजार रुपये मिळणार. अर्थसंकल्पात मोठी घोषणा होण्याची जी काही शक्यता या ठिकाणी दर्शवली जाते. त्याचबरोबर संपूर्ण देशाचं लक्ष जे ते एक फेब्रुवारी रोजी सादर होणाऱ्या देशाच्या अर्थसंकल्पाकडे आहे आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन हा जो काही अर्थसंकल्प या ठिकाणी सादर करणार आहेत. या अर्थसंकल्पात जसं की सामान्य जनतेसह शेतकऱ्यांसाठी महत्वाची घोषणा होण्याची जी काही अपेक्षा या ठिकाणी आहे. तशातच आता पीएम किसान सन्मान निधीच्या हप्त्यात वाढ होण्याची सुद्धा या ठिकाणी शक्यता आहे. या योजनेअंतर्गत सरकार शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयाची जी काही आर्थिक मदत या ठिकाणी देतं. आता मात्र बजेटमध्ये ही रक्कम दहा हजार रुपयापर्यंत वाढेल अशी जी काही या ठिकाणी शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपल्या माहितीला सुरुवात करूया की शेतकऱ्यांना आर्थिक मदतीची गरज आहे. देशात गेल्या काही काळापासून महागाईचा जो काही सतत वाढ होते महागाईमध्ये, तर याचा शेतीवर सुद्धा परिणाम झालेला आहे. त्यामुळे दरवर्षी शेतकऱ्यांना दिली जाणारी सहा हजार रुपयाची जी काही आर्थिक मदत आहे ती पुरेशी नाही. त्यामुळे सरकारनं अर्थसंकल्पात या ठिकाणी पंतप्रधान किसान योजनेअंतर्गत देण्यात येणारी जी काही रक्कम आहे ती वाढवली तर शेतकऱ्यांना खूप फायदा होईल असं अनेकांनी या ठिकाणी म्हटलंय. त्यामुळे शेतकरी जे आहेत ते शेतामध्ये अधिक चांगले जी काही गुंतवणूक करू शकतील. त्याचबरोबर त्यामुळे त्यांचं ग्रामीण अर्थव्यवस्था सुद्धा मजबूत होईल असं तज्ज्ञांनी या ठिकाणी सांगितलंय. किसान योजनेअंतर्गत जे काही रक्कम वाढवण्याचा जो काही सरकारचा विचार आहे तो समोर आलेल्या माहितीनुसार केंद्र सरकार पीएम किसान योजनेअंतर्गत देण्यात येणारी जी काही रक्कम आहे सहा हजार रुपयावरनं या ठिकाणी दहा हजार रुपये करण्याचा करण्याच्या विचारात या ठिकाणी आहे. मात्र अद्याप या संदर्भात कोणतेही अंतिम निर्णय झालेला नाही किंवा सरकारने कोणतीही अधिकृत माहिती या ठिकाणी दिलेली नाही. त्यामुळं आगामी जे काही अर्थसंकल्पाकडे या ठिकाणी सर्वांचं लक्ष लागलेलं आहे की एक फेब्रुवारीला सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात पीएम किसान योजनेची जी काही रक्कम आहे ती वाढवली तर लाखो शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. या पैशातून शेतकऱ्यांना बियाणे खरेदी करणे किंवा नांगरणी करण्याचा जो काही खर्च भागवणे हे सोपे होईल. त्यामुळं आता शेतकऱ्यांना आशा आशा आहे की हे जे काही सरकार आहे ते सरकार आर्थिक मदत वाढवून त्यांचं जे काही जीवन आहे ते या ठिकाणी सोपं करेल. तसेच हे पैसे वाढवले वाढवले तर ग्रामीण अर्थव्यवस्था सुद्धा या ठिकाणी मजबूत होण्यास मदत होईल. आता जसं की लक्षात घ्या की पंतप्रधान किसान योजना म्हणजे काय नेमकी, तर प्रधानमंत्री प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना केंद्र सरकारकडनं एक डिसेंबर दोन हजार आठ रोजी सुरू करण्यात आली होती. लहान किंवा सीमांत शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणे हे त्याचे उद्दिष्ट होते. त्याचबरोबर या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात जातात. हे पैसे जे थेट बँकेत या ठिकाणी बँकेत खात्यावरती पाठवले जातात. केंद्र सरकारनं पंतप्रधान किसान योजनेचे जे काही अठरावे हप्ते या ठिकाणी जाहीर केलेले आहेत. आता एकोणीसावा जो काही हप्ता आहे तो फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये दोन हजार पंचवीस मध्ये या ठिकाणी मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, जे काही अर्थ अर्थसंकल्प या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना खूप असं जे काही या ठिकाणी गोष्टी मिळो, त्याचबरोबर जे काही निधीमध्ये वाढ हो एवढीच अपेक्षा आहे. तर पुन्हा भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.